नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. udhyog संचालक महाराष्ट्र व जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून जिल्ह्यातील गुंतवणूक परिषदेचे गुरुवारी जळगावात आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत जिल्ह्यात 26 उद्योजकांच्या माध्यमातून 1200 कोटी रुपयांची गुंतवणूक उद्योगाच्या वाढीसाठी उपलब्ध झाली असल्याची माहिती खासदार उन्मेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच जिल्ह्यातील उद्योग क्षेत्राच्या दृष्टिकोनातून आनंदाची बाब असल्याचे देखील त्यांनी सांगितले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Maharashtra शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या धोरणानुसार उद्योगाच्या संदर्भात काम करणाऱ्या DIC, MIDC, NABARD, मग त्या ठिकाणी बँकिंगच्या असलेल्या लीड बँक अशा वेगवेगळ्या उद्योगाच्या संबंधित शासनाच्या व्यवस्थेमार्फत डिस्ट्रिक्ट इन्व्हेस्टर्स समिट, जिल्हा गुंतवणूकदारांची परिषद झाली पाहिजे असं धोरण त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आमचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ, आमचे नेते माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ, आमचे तिसरे मंत्री अनिलजी पाटील या कॅबिनेट मंत्र्यांच्या सूचनेने आणि मार्गदर्शनाने आजची ही परिषद त्या ठिकाणी झाली. या परिषदेमध्ये मला सांगायला आनंद होतो की जळगाव जिल्ह्यातल्या अत्यंत तरुणाईला आणि एका प्रकारे आई वडील आपण ज्याला म्हणतो मातृ पितृ या सगळ्यांना दिलासा देणारा 26 उद्योगाच्या माध्यमातून 1200 कोटी रुपयाची गुंतवणूक होणारे करार त्या ठिकाणी झाले. या सामंजस्य करारातून साधारणतः 3600 तरुणांना रोजगार मिळेल अशी क्षमता असलेले उद्योग त्या ठिकाणी आहे. मग जळगावपासून तर भुसावळ, चोपड्यापासून तर Chalisgaon अशा वेगवेगळ्या ठिकाणचे उद्योग आहेत. 26 उद्योग आणि त्यामधून 1200 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 3600 लोकांना रोजगार अशा पद्धतीचे करार आज त्या ठिकाणी झालेत.